स्वागत आहे. आजचा जो ब्लॉग आहे तो ब्लॉग आहे बघा, एकदम हलका हलका पाऊस पडायला लागलेला आहे, एकदम छोटासा. तर त्या निमित्तानं मी हा ब्लॉग करत आहे फ्रेंड्स. हे पहा नजारा कसा आहे ते. त्यामुळं म्हणलं आता थोडंसं लाईव्ह वगैरे यावं. हे बघा कसं वातावरण एकदम सकाळचं, एकदम छान वातावरण आहे फ्रेंड्स. हे पहा, मी तुमच्यासाठी रोज नवीन नवीन काही ना काही व्हिडिओ घेऊन येत असतो फ्रेंड्स. तरी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त करून माझा व्हिडिओ तुम्ही शेअर करा फ्रेंड्स. हे बघा सकाळचं वातावरण किती छान आहे बघा फ्रेंड्स. हे बघा, लातूरमध्ये आहे मी. हे बघा, एकदम छान आहे एकदम वातावरण पहा. तर आणि साहेब, मी तसं आहे लातूरमध्ये. थोडंसं जरा लाईव्ह यावं म्हटलं की बघा वातावरण किती छान आहे काय नाही. बघा हे वातावरण थंडगार वातावरण आहे, त्यामुळे थोडंसं लाईव्ह यावं म्हणलं. अनिकेत सर इथंच आहे लातूरमध्ये. अनिकेत साहेब, तर अनिकेत साहेबांनी कमेंट केलेली आहे कुठं आहोत साहेब म्हणून. तर अनिकेत सर, मी इथंच आहे लातूरमध्ये. पाऊस लागलेला आहे एकदम छोटं झिमझिम झिमझिम झिम पाऊस आहे, त्यामुळं इथंच थांबलेला आहे बघा अनिकेत साहेब पावसामुळं. म्हणलं त्यामुळं थोडा म्हणलं थोडंसं लाईव्ह वगैरे यावं, व्हिडिओ करावा, त्या निमित्तानं आलेलो आहे मी लाईव्ह. तर मला एक म्हणायचं होतं, तुमचा जास्तीत जास्त जर तुम्ही जर मला सपोर्ट जर केलात तर मला पण रोज नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी ऊर्जा निर्माण होईल फ्रेंड्स. फक्त आणि फक्त तुम्ही लाईक कमेंट करून मला सांगा की व्हिडिओ कसा वाटतो काय नाही, आणि तुम्हाला हे आजचा जो लाईव्ह जो व्हिडिओ आहे तो पण सांगा कसा वाटायला लागला. हे बघा वातावरण किती छान आहे, एकदम एकदम ढग वगैरे भरलेले आहेत. हे पहा, एकदम छान वातावरण आहे फ्रेंड्स. हे पहा, जबरदस्त वातावरण आहे. इकडे पहा एकदम, हे पहा एकदम खूप असं छान वातावरण आहे सकाळचं. थेंब पण पडायला लागलेत छोटे छोटे छोटे. पहा मोबाईलवर थेंब पडायला लागलेत. लाईव्ह आलेलो आहे, साफ करून घेतो याला, थोडं साफ केलेलं आहे मोबाईलला, कारण थेंब पडायला लागलेत फ्रेंड्स छोटे छोटे. आणि काय साहेब, कुठं ड्युटी आहे? ड्युटी चालू आहे का? कमेंट करा, सांगा कुठं होती.
<laughs> तर बघा फ्रेंड्स, हे मी लातूरमध्ये आहे. तर हे एकदम छोटं, एकदम हलका हलका असं पाऊस पडत आहे. छोटे छोटे थेंब पडायला लागले. खूप चांगलं असं वातावरण आहे, त्यामुळं म्हणलं आपण लाईव्ह यावं फ्रेंड्स. हे पहा. बघा वातावरण बघा फ्रेंड्स, असं वातावरण आहे, जबरदस्त असं वातावरण आहे. पहा व्ह्यू पहा फ्रेंड्स, हे पहा व्ह्यू कसा आहे, एकदम छान असा व्ह्यू आहे. तर जास्तीत जास्त करून जरा लाईव्ह या फ्रेंड्स. बघा वातावरण कसं आहे, काय आहे ते पहा, बघा फ्रेंड्स तुम्ही, ते छान वातावरण आहे. आधी एकदम थंडगार वातावरण झालेलं आहे, सकाळपासूनच थंड वातावरण आहे फ्रेंड्स. त्यामुळं म्हणलं मला अशा वातावरणामध्ये व्हिडिओ करायची खूपच आवड आहे, त्यामुळं म्हणलं आपण चला लाईव्ह यावं. पहिलं पण मी असंच लाईव्ह आलेलो आहे फ्रेंड्स, कारण वातावरणच एवढं छान आहे की बस. तर बघा फ्रेंड्स, हे लातूर आहे, लातूर बार्शी रोड, प्रकाशनगर. जबरदस्त असं वातावरण आहे फ्रेंड्स. तर जास्तीत जास्त करून लाईव्ह या फ्रेंड्स. फक्त पाचच माणसं लाईव्ह आहेत बघा, पाचच फ्रेंड्स लाईव्ह आहेत. आणखी जास्तीत जास्त करून लाईव्ह या फ्रेंड्स. बघा हे वातावरण कसं आहे, काय आहे ते. <coughs> सॉरी, वातावरणाचा आनंद घ्या. हे बघा वातावरण कसं आहे, काय आहे, एकदम जबरदस्त असं वातावरण आहे. तर बघा फ्रेंड्स, पाऊस पडत आहे. थंडगार वातावरण आहे फ्रेंड्स, बघा पहा. जबरदस्त असं वातावरण आहे. सकाळपासूनच एकदम थंड असं वातावरण चालू आहे. पावसाच्या एकदम सऱ्या पडत आहेत. छान असं वाटत आहे फ्रेंड्स.
तर जास्तीत जास्त करून लाईव्ह या ना फ्रेंड्स, लाईव्ह या, लाईव्ह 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 या. पहा नजारा, पहा गाडी चाललेली आहे. जे कोणी माझ्यासारखे जे यूट्यूबर असतील त्यांना थोडा व्ह्यूचा प्रॉब्लेम खूपच यायला लागला आहे, व्ह्यू वगैरे वाढत नाहीत. तर माझं तर चॅनल मोनोटाईज झालं होतं, मोनोटाईज होऊन मी काय थोडं मला स्ट्राईक आली होती, तर मी काय केलं, माझं जो हे आहे, माझे जे काही स्ट्राईक आलेले जे व्हिडिओ होते ते व्हिडिओ मी डिलीट वगैरे केले. तरी माझा वॉच टाईम खूप घटला. जवळजवळ माझं चॅनल मोनोटाईज होऊनसुद्धा मला डबल मेहनत करावं लागलं. तर फ्रेंड्स कसं आहे, हे तर जीवनामध्ये येणार चढ आणि उतार तर येणारच आहे. त्यामुळं आपण आपलं काम कंटिन्यू करायचं आहे फ्रेंड्स, सातत्य ठेवायचं आहे. आपण जर सातत्य ठेवलं तर एक दिवस आपण नक्कीच यूट्यूबमध्ये असो किंवा कुठलंही क्षेत्र असो त्यामध्ये आपण यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त मला एकच म्हणायचं आहे की फ्रेंड्स, तुम्ही सातत्य ठेवा. कुठलंही तुम्ही जर काम करत असाल त्या कामामध्ये तुमचं सातत्य असणं खूप गरजेचं आहे. सातत्य जर नसेल तर कुठलीच गोष्ट शक्य होणार नाही. कारण आपल्याला कंटिन्यू कष्ट करायचा आणि प्रयत्न करायचा आहे की बाबा आपण जे काम करतो त्यामध्ये आपल्याला कंटिन्यू असं काम करत राहायचं आहे फ्रेंड्स, हार नाही मानायचं. थोडा माझा कॅमेरा पण खराब झालेला आहे पावसामुळे, थोडंसं क्लॅरिटी बऱ्यापैकी आहे, कारण ते पाऊस पडला की कॅमेरा व्यवस्थित. तर बघा फ्रेंड्स, बघू शकता तुम्ही कसं वातावरण आहे सकाळचं. हे बघा, हे बघा व्ह्यू, हे व्ह्यू बघा, व्ह्यू बघा हे फ्रेंड्स कसं आहे काय ते. हे लातूर आहे पिल्लू. आमच्या लातूरची हे आहे एक म्हण आहे, हे लातूर आहे पिल्लू, आलाव का गेलाव का बोलाव का, अशी आमची लातूरची भाषा आहे. त्यामुळे आमचा लातूरचा माणूस कुठेही जाऊ द्या देशामध्ये, तो 100% ओळखू येणार. कशावर ओळखू येणार? आमच्या भाषेवरून. जी आमची भाषा आहे त्या भाषेवरून 100% आमचा लातूरचा माणूस आम्हाला ओळखू येणार आहे. तर जास्तीत जास्त करून तुम्ही माझा व्हिडिओ शेअर करा फ्रेंड्स. आणि तुम्हाला हा जे माझे जे लाईव्ह मी केलेला आहे हा व्हिडिओ पण कसा वाटतो का नाही ते कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. हा व्हिडिओ कसा झालेला आहे काय नाही. आणि तुम्हाला सकाळचं जर वातावरण जर खरंच तुम्हाला जर आवडत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की हा तुम्ही खूप चांगला व्हिडिओ केला किंवा आम्हाला हा व्हिडिओ आवडलेला आहे किंवा वातावरण आवडलेलं आहे असं कमेंटमध्ये तुम्ही सांगा फ्रेंड्स. आणि तुमच्यासाठी मी रोज नवीन काही ना काही व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळं तुमचं पण काम आहे की मला कमेंटमध्ये सांगणं कशा प्रकारे व्हिडिओ झाला आहे काय नाही ते तुम्ही सांगितल्यानंतरच मला पण लक्ष देणार आहे फ्रेंड्स. तर तुम्ही जास्तीत जास्त करून माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा फ्रेंड्स. Thank you, bye.